विद्यार्थी मित्रांनो, आपण Iyatta sahavi इतिहास विषयाचे अकरावे प्रकरण prachin Bharat aani jag स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, ओळखा पाहू. एक. रोमन बनावटीच्या वस्तू सापडलेली ठिकाणे. उत्तर, महाराष्ट्रातील कोल्हापूर व तमिळनाडूतील अरिकामेडू ही ठिकाणे आहेत. दोन. कुशाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला, ती शैली कोणती? तर ती शैली आहे गंधार शैली. तीन. महावंश आणि दीपवंश या ग्रंथाची भाषा महावंश आणि दीपवंश या ग्रंथाची भाषा पाली भाषा आहे. चार. प्राचीन कालखंडात बौद्ध धर्माचा प्रसार झालेले देश. उत्तर, जपान, कोरिया, व्हिएतनाम, चीन, श्रीलंका, म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया इत्यादी आहेत. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक दोन, विचार करा आणि लिहा. एक. आग्नेय आशियावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेले दिसतो. उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या शतकात आग्नेय आशियातील देशामध्ये भारतीय वंशाच्या लोकांची छोटी छोटी राज्ये उदयाला आली होती. या राज्यामुळे भारतीय नृत्य, नाट्य, अन्य कला, संस्कृती यांचा प्रभाव उत्तरोत्तर वाढत गेला. अशा रीतीने आग्नेय आशियातील भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. प्रश्न क्रमांक दोन, चीनमध्ये बौद्ध धर्माच्या प्रचाराला चालना मिळाली. उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या शतकातील चीनी सम्राट मिंग यांच्या आमंत्रणावरून धर्मरक्षक आणि कश्यप मातंग हे बौद्ध भिक्खू चीनमध्ये गेले. त्यांनी अनेक भारतीय बौद्ध धर्मांचे चीनी भाषेत रूपांतर केले. त्यानंतर चीनमधील बौद्ध धर्माच्या प्रसाराला चालना मिळाली. प्रश्न क्रमांक तीन, तुम्ही काय कराल? तुमच्या आवडत्या छंदाला चालना मिळाली तर तुम्ही काय कराल? विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला नमुना उत्तर दिलेले आहे. माझा आवडता छंद वस्तूंचा संग्रह करणे आहे. या छंदाला चालना मिळाली तर मी माझ्या घरात एक छोटीशी वस्तुसंग्रहालय तयार करीन. ते पूर्ण झाल्यावर शाळेतील स्नेहसंमेलनाच्या वेळी त्या वस्तूंचे प्रदर्शन भरवेल. आपल्या पाठातील अफगाणिस्तानमधील हड्डा येथील स्तूपावरच्या गंधार शैलीच्या शिल्पाचे निरीक्षण करून चित्रवर्णन करा. उत्तर, अफगाणिस्तानमधील हड्डा येथील स्तूपावरच्या गांधार शैलीतील मूर्तींची चेहरेपट्टी ग्रीक चेहरेपट्टीशी मिळतीजुळती आहे. या शिल्पावरील चित्रामध्ये ग्रीक लोकांचा पोशाख आहे. तसेच अफोरा म्हणजेच एक प्रकारचा कुंभ व तेथील काही लोकांच्या हातात वाद्ये दिसत आहेत. प्रश्न क्रमांक पाच, अधिक माहिती मिळवा. एक. गांधार शैली. ग्रीक मूर्तिकलेच्या प्रभावातून कुशाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला आहे. त्याला गांधार कला असे म्हणतात. गांधार कलाशैली प्रामुख्याने गौतम बुद्धांच्या मूर्ती घडवल्या गेल्या. या मूर्ती प्रामुख्याने अफगाणिस्तानातील गांधार प्रदेशात सापडल्या, म्हणून त्या शैलीस गांधार शैली असे म्हटले जाते. दोन. रेशमी मार्ग.
चीनमध्ये तयार होणाऱ्या रेशमी कापडाला भारतात चिनांशुक असे नाव होते. चिनांशुक भारतात मोठी मागणी होती. प्राचीन भारतातील व्यापारी ही चिनांशुक पश्चिमेकडील देशामध्ये पाठवत असत. हा व्यापार खुशकीच्या मार्गाने होत असे. त्या मार्गाला रेशमी मार्ग असे म्हणतात. भारतातील काही प्राचीन स्थळे या रेशमी मार्गांशी जोडलेली होती. पाठात उल्लेख केलेले आग्नेय आशियातील देश नकाशात दाखवा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला व्यवस्थितरित्या उत्तरे लिहून दिलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.